नमस्कार, Geeta's home kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज मी ना टाकळ्याची भाजी करून दाखवणार आहे. हे बघा, अशी पानं असतात टाकळ्याची, ही अशी ही मी साफ करून धुवून आता घेतले, मी चिरून घेतले. बघा, बारीक अगदी चिरून घेतले आणि हे आता मी चिरते. आणि ते लागणार साहित्य मी कांदे घेतले दोन कापून, ही मिरच्या घेतल्या चार, हे ओलं खोबरं आहे किसून घेतलंय, हे मीठ आणि हळद आणि तेल. आता मी ना तुम्हाला दाखवायसाठी मी एवढी ठेवले भाजी. अशी गोल पानं असतात, हे बघा, आणि चांगली पौष्टिक भाजी आणि चांगली औषधी आहे. ही भाजी तुम्ही एकदा दोनदा तरी करून खा. मी आता ही करणार आहे. हे आता मी गॅस पेटवून घेते. कडे जरा तापून दे. कडे तापले, मी आता थोडं तेल घालते, जास्त नाही, नंतर तेल घालायचं आहे. हे आता मी भाजी ना पहिली शिजवून घेते, कारण ही भाजी शिजायला ना वेळ लागते. ही बारीक गॅसवर ना मी भाजी शिजवून घेते. ही अशी पलटी परतीत राहायची, अशी बारीक गॅस करून, जास्त फास्ट नाही करायची, करते. मीठ टाकते, मीठ सुटलं टाकलं ना की पाणी सुटतं त्याला, चवीपुरतं मीठ. आता मी ना थोडी शिजवून घेते, नंतर कांदा खोबरा सगळं नंतर टाकणार आहे. हे आता ना भाजी चांगली शिजली, आता किती होती बघा आता, आणि किती आळली बघा ती. ही वाफेर पाणी जरा पण टाकले नाही आणि अशी मी शिजवून घेतली. आता ही काढून घेते. फोडणीक दिली डायरेक्ट ना तर तेल बिल सगळं जळून जातं ना, म्हणून नंतर फोडणीक द्यायची भाजी. मी आता तेल टाकते याच्यातच, हे कढईतच, तापलेली कढई आहे, तेल तापून दे जरा. मिरची टाकते मी, कांदा पण टाकते. कांदा दोन कांदे बारीक चिरून घेतले कापून, अगदी चांगले असेच बारीक कापून घ्यायचे. भाजी पटकन होते ती पटदिशी आणि चांगली पण होते. आणि आता हे चांगलं जरा लाल होईपर्यंत कांदा असा पलटी करून घ्यायचा, ढवळीत राहायचा.
हे आता कांदा ना लाल झालाय, ह्याच्यात मी हळद टाकते. ही भाजी ना मी अशी वाफेवर करणार आहे ना, आणि काय काय अशी लोक शिजवून पण करतात, तशी पण कशी तुम्हाला कसे कशी आवडेल तशी तुम्ही करा. शिजवून घ्यायची, परत पिळून घ्यायची, तशी पण तुम्हाला दाखवेन नंतर मी. पण हा ही ही भाजी तुम्हाला कशी वाटली बघा. आणि ही चांगला कलर पण बघा हिरवा हिरवा राहतो. ती शिजवून घेतली ना भाजी तिचा कलर चेंज होतो. आता हा कलर बघा कसा जसा तसा आहे, म्हणजे वाफेवर शिजवली भाजी ना की भाजीचा कलर बदलत नाही बदलत नाही. आता ना मी खोबरं घालते, ओलं किसलेलं नारळाचं ओलं खोबरं घातलं की छान भाजी लागते. कशी भाजी दिसते बघा मस्त. ही वाफेवरली भाजी आहे आणि शिजवून घेतात ती वेगळी. आणि अशी पण तुम्ही करून बघा. ही भाजी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घंटा वाजला विसरू नका. Thank you. टाकळ्याची भाजी आता तयार झाली आहे आपण खायला. ही भाजी ना भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि recipe कशी, टाकळ्याची भाजी कशी, recipe कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. Thank you. आणि तुम्ही पण ट्राय करून बघा अशी भाजी करायला.